राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज तुम्हाला स्टोरी अशी सांगणार आहे की साधारण कुठल्या गोष्टी लिमिट असतं, एखाद्या क्षेत्रात गुन्हेगारी कुठपर्यंत गेली, नेमकं काय विषय आपण बघू. बीड बिहार, आता हा बीड म्हणलं ना की अशी टाळका हलतं संतोष देशमुखची आठवण होती आपल्याला. आणि जो खास बापाच्या पोटचा आहे त्यांनी ही केस विजू नाही द्यायची, लक्षात घ्या, कारण समाजाच्या भावना त्याच्यात गुंतलेल्या आहेत. कुणी असू द्या, पण अशा प्रकारे त्याचा शेवट होत असेल ना तर न्याय मिळाला पाहिजे. हा, ह्या बीडमध्ये माजलगाव तालुका आहे आणि त्यातलं लगुळ नावाचं गाव आहे. एक पोलीस अधिकारी आहे, पण निवृत्त आहे. आता रिटायरमेंट झालं ना, कसं असतं, आयुष्यभर सगळीकडे ड्युटी करायची, <clears throat> सगळीकडं योगदान द्यायचं, आणि रिटायर झाल्यानंतर ही शिरसाट आडनावाची व्यक्ती, पोलीस अधिकारी निवृत्त, तिथं सहा किलोमीटरवर लगुळपासून शेती आहे. म्हणले बुवा आता म्हातारपण आपलं इथं सुखात जाईन, कुटुंब आहे सगळं, मुलं बाळं, सुना. त्यांना जी शेती होती, आता त्या ठिकाणी शेती थोडी स्वस्त मिळते का. हा जो बीडचा बराचसा परिसर आहे ना, आता मी त्या भगवानगडावर गेलतो, पण आष्टी मार्गे गेलतो, तर ह्या परिसरात पाऊस कमी होता आणि अशी जमीन सपाट, डोंगर, जमीन डोंगर लय तिथं, टेकड्या लय, आणि प्रत्येक टेकडी एक देवस्थानी, तिथालची परिस्थिती भौगोलिक. पाऊस कमी असला की पैसा कमी, का उत्पन्नाला साधन नाही ना. गरिबी थोडी जास्त वाटली, तुरीची पिकं होती तिथं भरपूर, कापूस होता, असा परिसर आठ माई धरून चला. ही शिरसाट नावाचे पोलीस अधिकारी त्या ठिकाणी करायची भाऊ शेती, पण त्यांना ती शेती काय रागडाना रागडाना म्हणजे मजुराचा प्रॉब्लेम. त्यांनी एक डोकं लावलं, म्हणले आपण आहे ना ही खंडानी वाट्याने देऊन टाकू, एक बिऱ्हाड बोलू कोणतं तरी. आणि त्यांनी एक शेतमजूर बोलावला आणि त्याला म्हणले काय तुझा खंड ठरलेला आहे, म्हणजे त्यात दुसरा वाटा, तिसरा वाटा, चौथा वाटा, पाचवा वाटा असे प्रकार असतात, तू बी जग आणि आम्हाला बी जगव, जाऊन दे, तुला काय कमी पडलं आम्हाला सांग. चांगलं चाललं होतं, शेतमजूर बी चांगला होता तो. ही फोनची टरमाळी येत ना, ही लय बेकार बेकार काम करीत, त्या सगळे व्यवस्थित चाललेलं असताना त्या त्या मजुराला फोन यायचा बा, तो यायचा का ऊस तोड जी टोळे असतात ऊस तोडीच्या, त्याचा जो मुक्कादम आहे त्याचा फोन असायचा, आणि ती त्याला दमदाटी करायचो तो मुक्कादम तिकडून, पैसे येतो का नाही आता तुझ्याकडे बघतोस असं तसं.
शि शिरसाट आहेत ते गेले बा. आता पोलिसांचं कसं असतं, चौकशीला आयुष्य चौकशी गेलेलं असतं. काय भानगड आहे बा, काय विषय नेमका? म्हणला बाराशे रुपये राहिलेत त्या ह्याचं माझ्याकडं आणि ते बारासाठी हे करते. अरे पण मी एखाद्या दिवशी सवड काढ जा देतो म्हण, नाही का. असं आठ पंधरा दिवस गेलं. गेल्या आठवड्यातली घटना आहे. त्याला बोलून घेतला. हा जो ऊसतोड काम करता मुकादमी, त्या मुकादमानी त्याच्या गाड्याला शिरसाटच्या बोलून घेतला. शिरसाट पोलीस अधिकाऱ्याच्या गावात त्याला गाडीत घातला चारचाकीत. त्याच्यात आधीच दहा बारा गुंड होती, पोरं होती. त्यांनी नेले तर नेले कुठं निर्मनुष्य जागा म्हणजे स्मशानभूमी कुठं असते, निर्मनुष्य असती, जाडी बिडी असली ना अशी, तिथं तर काय कोणी येत नाही. त्या ठिकाणी नेलं. लाव मालकाला फोन. तिथून त्यांनी पोलीस अधिकाऱ्याला फोन केला निवृत्त शिरसाटला, तू आत्ताच्या आत्ता दीड लाख रुपये माझ्या त्याकडे आहेत. अरे पण म्हण शिर ते शिरसाट म्हणजे अरे पण बाराशे रुपये म्हणत होते ते, ते दीड लाख दीड लाख ये ना त्याची खांडोळीच करतो आणि तू पैसे घेऊन ये बा. यांनी दीड लाख रुपये काढले त्या ठिकाणी. म्हणले आता शेती उत्पन्नातून कट करता येते, त्याला त्याला विचारून देऊन टाकायचं. ते दीड लाख रुपये घेऊन ते शिरसाट तिथं आलं बा त्या जाग्यावर. आलं म्हणजे निर्मनुष्य जागा आहे. आलं की यांनी दहा बारा जणांनी त्याला ओढला की खाली पाडला बा डायरेक्ट. पोलीस अधिकारी माझी, ती काही कॉन्स्टेबल नव्हता किंवा शिपाई नव्हता. पहिल्यांदा त्या शिरसाटच्या हातातलं खिशातलं दीड लाख रुपये ते घेतलं बा काढून त्या मुकादमानी. मुकादमानी ती टोळी हायर केली ती ती संबंधित टोळी होती ना मारहाण करणारी, ती टोळी हायर केली ती, सुपारी दिली होती त्यांना. आणि बारा ते तेरा जण होते, त्यांनी रिंगण के केलं आणि त्याला मध्ये मारायला सुरुवात केली पट्ट्यांनी. यांनी ही एक ट्रेड निघालाय, ट्रेड, रिंगण करून मारणे. हा, पण मला या गुंडांना सांगणं आहे की तुम्ही रिंगण करून मारता, जर एखाद्याने एखाद्या सागा नागाचं पिल्लू आहे बारीक करंगळीवानी, त्याला एकदा दोनदा डिव असलं की ती चिचुकीवानी का पण फडी काढतं. कुणी कुणाचा अंत बघून आहे. तुम्हाला आता असं रिंगण नाही, असा रिंगणापेक्षा खतरनाक कार्यक्रम होईल तुमचा. तुम्ही न्यार घ्या जरा. ही गुन्हेगारी प्रवृत्तीची जी पोरं आहेत यांचा बंदोबस्त करण्यासारखी कावत साहेबांना माझं आव्हान आहे की मोका बिका आणि एखादा नवीन तुरुंग बांधा किंवा तिथं त्यांना रवानगी नका करू. ह्यांनी काय सिस्टीम राबवली, रक्तबंबाळ होस तर त्या शिरसाट यांना मारहाण केली. त्या गाड्याला नाही मारलं, शिरसाटला एवढी मारहाण केली, एवढी मारहाण केली की पार रक्तबंबाळ करून टाकला गडी. आयला म्हणले आता काय आपण जगत नाही यांच्यातून थोडं. त्या मारहाणीने आता ते वय जास्त आहे, सत्तर बहात्तर आहे, त्यांच्या घशाला तोंडाला कोरडं पडली आणि त्यांनी सुरुवात केली. माणूस आहे, पाणी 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 म्हणलं की त्यातली तिघं जणांनी लगेच मुतली त्या शिरसाटच्या तोंडात, पोलीस अधिकाऱ्याच्या माझी.
ती लघवी केल्यानंतर आता अशा वेळेस जे माणूस आहे ना, पोलीस असो कुणी असो, पोलिसाचं दिमाग लय फाट चालतं, पण बारा तेरा जणांच्या पुढं काहीच करू शकत नाही माणूस, ध्यानात ठेवा. त्यांना फक्त काय आलं की बाबा द दया याचना करणे, क्षमा याचना करणे आणि जीव वाचला तरी लय झालं, आपल्याला टाईम आलेला आहे आता. त्याच्यानंतर लघवी केली त्यांनी, ते थुकलं बिकलं सगळं द गयावया करायला लागले. त्यातल्या दोघा जणांनी स्वतःच्या चुंग्या बाहेर काढल्या आणि त्यांच्या कानात घातल्या. आता ती काय चुंगी घालायची जागा आहे का कान? बऱ्याच वेळा अशा प्रकारचे नवीन गुंड हे सराईत गुंड असतातच, पण त्यांना न्यायनीती नियम आणि एन्काउंटर हा महाराष्ट्रात दुर्मिळ विषय चाललेला आहे, दुर्मिळ झाला हो. ते एन्काउंटर स्पेशलिस्ट परत पाहिजेत. आदरणीय गोपीनाथ मुंडे यांच्या काळात त्यांनी encounter specialist team Pradeep Sharma हे त्यांना कुणी सांगितलं कमी करा, मुंबईतून गँगस्टर गँगवॉर कमी केलं होतं मुंडे साहेबांनी. हे जे बोकाळल्यात, ही वर जे काढतात, हे कोयता गँग ह्या ह्याच्यावर तसं कुणाचं काम आहे काय, माझं काम आहे का ते? हां, असा विषय थोडंसं विचार करण्यासारखी गोष्ट आहे बाबा, काय घडतंय कुठं घडतंय. हां, लिकी बाळा सुरक्षित राहिल्या पाहिजेत, पोरं गेले पाहिजे की बा काय चाललंय ना, म्हणजे आपल्याला कधी कधी शरम वाटल्यासारखा प्रकार होतो असा. ह्यांची मानसिकता यांची बघून कंट्रोल. आणि काय होतं, ह्या अशा गोष्टी बोकाळायला समाजसुद्धा तेवढा जबाबदार असतो, नुसतं नेत्यांच्या नावाने हे करत नाही. हा समाजसुद्धा कसा आहे समाज आता निघाल्यात लोक फक्त स्वतःपुरतं बघायचं. माझं बागलं ना, माझ्या बायकोला पंधराशे आलं, ते रात्रीचा येऊन ती बी दोन चार हजार दहा एक हजार पाच हजार रुपये देतंय बा मताचं, हा ना जाऊ द्या, दुनिया गेली बोसड्यात तिकडं, असं धरून चाल. ह्याचे परिणाम आहेत. जेव्हा तुझ्या रातची दरवाजा वाजव त्यांना ते, तेव्हा तुला कळेल की बाबा सिस्टीम काय असतील काय काय असतं. हा म्हणजे असा प्रकारे एवढं अति नाही करावं कोणी कुणाचं. आणि पोलिसाला ते पोलीस आहे व्यक्ती माझे निवृत्त का असणार पण आहे ना, त्या पोलिसाच्या बाबतीत ह्यांना काहीच वाटत नाही. ठेवली का किंमत यांनी पोलिसांची? पोलिसाचं भय पाहिजे, पोलिसाची दहशत पाहिजे. हा, आणि हे नवीन जे कॉन्स्टेबल झाले त्यांनी ही गोष्ट डोक्यात ठेवा की मोटरसायकलवर ड्युटीला जातोय काठी लावून, डोक्यात चाललंय पंचगीन, कारगीन, फ्लॅटगीन, पगारातसुद्धा शक्य आहे लोन काढून, पण डोकं एवढं जागेवर ठेवायचं की गुन्हेगारी बोकाळ यांना पाठीशी घातलं आणि याच्यातून का पाकिट घेतले की यांचा म्हणजे नियत त्यांचं वाटलं केल्याशिवाय राहणार नाही, ध्यानात ठेवा. हा, आता ते नियतीवर अवलंबून राहणार आहे. आता माझ्या मी संपल्या अपेक्षा शासनाकडून.
ती त्यांना मारहाण केल्यानंतर ती अर्धे मेल्या अवस्थेत सोडून दिलं बा आणि गेले निघून. पैसे मिळालं होतं, सगळं ओके झालं होता कार्यक्रम, चला म्हणले. ही पाटकुनी आपलं सरकारी हॉस्पिटल दाख दाख म्हणजे गाठलं शिरसाट पोलीस अधिकाऱ्यांनी आणि रीतसर कंप्लेंट दिली. त्याचा तालुक्यात बोफाटा झाला, सगळीकडे झाला. गुन्हेगारांच्याबद्दल अजून काय कुणी अटक नाही, काय नाही, कुणाचा कोण आका आहे का, कोण त्याच्या पाठीमागं काय आहे का, ही बघितलं पाहिजे. आता आमच्या गावात सुद्धा आहे ना, ही ऊसतोड मुकदम आहेत ना, ह्याच्यात दोन प्रकार आहेत. एक इतकी इमानदारी तुम्हाला सांगतो, हा ते ठरल्याप्रमाणे सात सात आठ आठ लाख रुपये ते उचले घेतात. अधिकारचे लोक जातात, गुराळवाले असत्यान, त्यांचे ट्रॅक्टर आहे, त्यांचे ट्रक आहेत, ऊसतोड म्हणजे कारखान्याला ऊस तो तोडणारी वाहनं ही शेतकऱ्याची आठ आठ लाख रुपये देतात विश्वासापोटी. दुसरा जो प्रकार आहे ना, पार त्या हॉटेलवर नेऊन मटणं चारून बा बा बागायतदाराला पार गोंडा गुळून दा कोयतं दाखवून दा बाया दाखवून सगळं दाखवून पैसे आता घेतले की मुकदमच बेपत्ता असं ते. आमच्या गावात समजा चाळीस पंचेचाळीस वाहनं आहेत, त्यातल्या पन्नास टक्के साठ टक्के लोकांना काय तर असं आहे फसावले, पण आता आबरू जाईन ग बसावं टाकलं यांनी. हा, ही ही बघा कशी मानसिकता आहे. त्याच्यामुळं ह्या घटनेमध्ये ही दखल घेणं गरजेचं, ह्या घटनेत न्याय मिळणं गरजेचं होतं. पालकमंत्री बीडची बीड जिल्ह्याचे ते तिथं आले असतात, त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला बा की माजी पोलीस अधिकारी निवृत्त यांना अशा अशा प्रकारची मारहाण झाली, या लघुशंका केली गेली तो तोंडात, याच्यात काय भाऊ तुमचं काय म्हणणं आहे, ह्याच्यात कारवाई झाली नाही, पकड हे झालं नाही का, पोलीस सिरियसली घेत नाही? मग इथं राजकारणाचं जसं पांढरं शुभ्र ट्रीटमेंट असतं तसंच यांचं पण होतं. याला काय मग राजकारणी जबाबदार का, तसं काय नाही म्हणले. कायदा सुव्यवस्था न व्यवस्थित अबाधित राहण्यासाठी योग्य ते प्रयत्न केले जातील. आणि मी आता गाडीत बसलो की मी एस पीला फोन करतो, कलेक्टरला फोन करतो आणि सद संबंधित घटनेची माहिती घेतो. दुसरी काय अपेक्षा ठेवणार की ते त्यांच्यावर माझा विश्वास आहे आणि त्यांनी असं मला वाटतंय की बाबा एवढ्या चार आठ दिवसात कावत नवीन आले ती एस पी माणूस चांगला आहे, वाईट नाही, यांना समजा विशेष पथकांची आसन काय पथकं बिथकं टाकून ही फक्त ताब्यात घ्यावी. पोलिसांनी एकदा मनावर घेतलं की सगळं होतंय. हां, फक्त कोणाचा फोन नाही आला पाहिजे, वरून प्रकरण दाबलं गेलं नाही पाहिजे. हा इज्जतीचा प्रश्न आहे आपल्या राज्याच्या पोलीस दलाचा, लक्षात घ्या. आणि मॅसेज बाहेर जातो, चुकीत जातो मॅसेज चुकीचा बाहेर. आता आमच्या गावात एक घटना घडली, तुम्हाला सांगतो.
ती पारधी समाजाचा एक गुन्हेगार होता सराईत, आणि तो वॉन्टेड होता, पण तो काय सापडत नव्हता. दोन हजार आठ साली घडलेला विषय. मांडवगण पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आमचं गाव आहे. त्या मांडवगण पोलीस स्टेशनमध्ये एक कॉन्स्टेबल होते, सातपुते नाव होतं त्यांचं. इतका धाडशी गडी होता कॉन्स्टेबल, खतरनाक, लय धाडशी. हां, त्यांच्याकडं फक्त काठी असे, पण ते त्या रस्त्याने ते कॉन्स्टेबल सातपुते चाललेले आणि दुसऱ्या चाकातून नेमकाच ह्यो गुन्हेगार, ती स्कूटर त्याच्यामध्ये एक पोतं होतं मधी, आणि ती स्कूटर तसली चेतकची जुनी टू स्ट्रोक, नेमकीच त्यांनी ती लगेच त्याला ओळखला. अरे थांब थांब थांब, त्यांनी स्टँडसुद्धा नाही लावलं आणि त्या आरोपीच्या अंगावर झडप घातली. याला माझं पोलिस त्यांच्या डोपराचं काताड बिताड निघालं. मी विचार केला सकाळी नऊ साडेनऊ वाजता ती पडलं बा खाली ते आरोपी, पण आरोपी तो असा जीव खाऊन पळाला, तो पळून निसटूनच गेला बा तो. ते गाडी बिडी पडलेलं, म्हणजे एक टेम्पो बोलावला, त्याच्यात ती गाडी बिडी सगळं ते सामान घेऊन ते पोलीस स्टेशनला त्यांनी ते जमा केलं. पण आरोपी दिसला की पार अशी तळपायची मस्तक त्याला म्हणायचं पोलीस कॉन्स्टेबल, खतरनाक. ते सातपुतेला नंतर शासनाने त्यांचे ते कामगिरीची दखल घेऊन रिव्हॉल्वर पण दिलं होतं. नंतर मग त्यांना पोस्ट पण वाढवून दिली. अचानक दोन तीन वर्षांनी म्हणजे पेपरला बातमी आली ती की शिक्रापूर का कुठंतरी, शिक्रापूर मी पुणे ह्याच्या त्या शिक्रापूरच्या पोलीस स्टेशन अंतर्गत ते कार्यरत होते वाटतं, आणि तिथं चार पाच किलोमीटर अंतरावर ते निगळफास जंगलात जाऊन घेतला, रस्त्याकडला घेतला, असं काहीतरी बातमी पेपरला वाचली. जुना विषय आहे, पण अशा पोलीस अधिकाऱ्यांची गरज आहे. कारण आणि एवढं जीव धोक्यात घालून जर केलं त्या त्या व्यक्तीला जर निवृत्तीनंतर वयस्कर वयस्कर झाल्यावर असं जर दिवस बघायचं आलं, करायचं काय? त्याच्यामुळं कालाय तस्मै नमः म्हणून जमणार नाही आता. लोकांना रिझल्ट पाहिजे. आणि ध्यानात ठेवा, लोकांना समाजाला एक सांगतो की ही बीडमधली जी गुन्हेगारी टोळ्या पोरं अमकं तमकं आहेत, यांचं समजा तिथं जर यांना पॅक केली तर एखाद्या वेळेस टोळ्यांनी दरोडा बिरोडा भविष्यात जर यांनी साईट लागायला सुरुवात केली, पुण्यासारखा अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, हरितपट्टा इकडं जर काय करणार आला तर सेल्फ डिफेन्समध्ये वकिलाकडून जाणून घ्या, सेल्फ डिफेन्समध्ये तुम्ही सुद्धा त्यांचा करेक्ट कार्यक्रम करू शकता. अजिबात दयामाया करू नका यांची, कारण ही वृत्ती संपली पाहिजे, ध्यानात ठेवा. त्याच्यामुळं ह्याच्यात लवकरात लवकर दखल घ्यावी असं मला वाटतं. रामकृष्ण हरी माऊली.